आहे. हे प्रकल्प त्याच्यामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ज्या अडथळे आहेत, हे अडथळे दूर करून जे आहे हे पुढचे काम आपल्याला करायचे आहेत. आणि कुठल्याही गोष्टी ज्या आहेत हे मला वाटतं लगेचच होत नसतात, आपल्याला त्याचा खूप कालावधी पाठपुरावा या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या आम्ही पुढच्या 5 वर्षाचं संकल्प पत्र जे आहे ते आपल्याला मांडलेलं आहे. हे प्रकल्प त्याच्यामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ज्या अडथळे आहेत, हे अडथळे दूर करून जे आहे हे पुढचे काम आपल्याला करायचे आहेत. आणि कुठल्याही गोष्टी ज्या आहेत हे मला वाटतं लगेचच होत नसतात, आपल्याला त्याचा खूप कालावधी पाठपुरावा या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या आम्ही पुढच्या 5 वर्षाचं संकल्प पत्र जे आहे ते आपल्याला मांडलेलं आहे. इलेक्शन है ये, बाकी ये जो है ये हमारा देश का इलेक्शन है. मोदी जी के नेतृत्व में हम लोग इलेक्शन लड़ रहे हैं. बड़े बड़े विषय जो है हम लोग यहाँ पर लेंगे और ये जो विषय सब है हम उसके लिए लोकल मीटिंग जो है 20 तारीख के बाद लगाएंगे. एक लंग्स आपण त्याला म्हणू शकतो या शहरांचा आणि त्या ठिकाणी काहीतरी चांगलं आपण केलं पाहिजे. त्यासाठी ऑलरेडी तिथे पैसे काही मंजूर केलेत, पण नेचर्स पार्क, नेचर्स ट्रायल त्या धर्तीवरती जे आहे त्या दोन्ही टेकड्यांवरचा जो आहे डेव्हलपमेंट आपण करणार आहोत. मला वाटतं सगळे विषय कव्हर झाले. उल्हासनगर आणि बदलापूर या तिन्ही शहरांना मिळून एकात्मिक प्रकल्प आम्ही केला सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा, तो मंजूर झाला आणि त्याचं काम आता सुरू झालंय. तर भविष्यामध्ये ही सगळी जी शहरं आहेत जिथे जिथे डम्पिंगचा प्रश्न आहे हा डम्पिंगचा प्रश्न पूर्णपणे मिटेल आणि भविष्यामध्ये कुठल्याही शहरामध्ये जे आहे हे डम्पिंग होणार नाही, फक्त प्रोसेसिंग जे आहे या प्लांटच्या माध्यमाने होईल. आणि हा एकमात्र पायलट आहे जिथे दोन नगरपालिका आणि एक म्युनिसिपल कॉर्पोरेशन एकत्र येऊन जे आहे हा प्रकल्प करते. कुशिवलीचा डॅम असेल किंवा पोशीर असेल, या तिन्ही नद्यांवरती जे आहे हे धरण बांधून आपल्या या सगळ्या शहरांसाठी भविष्याचा पुढचा 20 वर्षाचा विचार करून ही सगळ्या धरणांवरती नद्यांवरती जे धरण करून या सगळ्या शहरांना स्वतःचं पाण्याचं स्तोत्र निर्माण जे आहे हे पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही करणार आहोत. आपण डोंबिवलीमध्ये ऑलरेडी जे आहे कॅन्सर हॉस्पिटलचं काम सुरू केलेलं आहे. कळव्यामध्ये जे आहे ते कार्डिओलॉजी आणि युरोलॉजी सेंटर जे आहे ते कार्यान्वित झालेले आहे. तर असं हेल्थ केअरमध्ये प्रत्येक शहराला एक कमीत कमी 200 ते 300 बेडचं हॉस्पिटल जे आहे ते आपण करणार आहोत. ESICचं हॉस्पिटल जे आहे ते आता लास्ट स्टेजमध्ये जे केंद्राकडून आपण मंजूर करून आणलं ते ESIC hospital जे आहे हे काही महिन्यांमध्ये जे आहे सुरू होऊन जाईल. त्याचबरोबर आपण कल्याण लोकसभेसाठी जे आहे हे एम्सची मागणी जी आहे, एम्स सारखं हॉस्पिटल या कल्याण लोकसभेमध्ये पण झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जनऔषधी केंद्राची संख्या या मतदारसंघामध्ये वाढवण्यावरती भर असेल.
अंबरनाथमध्ये आपण मेडिकल कॉलेज मंजूर केलंय, ते पुढच्या 2 वर्षांमध्ये जे आहे हे मेडिकल कॉलेज पूर्णपणे बनून तयार होईल, ह्याच्यावरती भर असेल फॉलोअपसाठी. त्याचबरोबर महिला, दिव्यांग या घटकांसाठी जे आहे महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, यासाठी महिला बचत गट भवन म्हणजे महिला बचत गटांना जे आहे हे तिथे स्वतःची बाजारपेठ उपलब्ध होईल आणि तिथल्या तिथे जे आहे ते महिला आपल्या पायावरती उभे राहतील, तिथे प्रशिक्षण असेल, ज्या काही गोष्टी असेल, दिव्यांगांसाठी पण दिव्यांग भवन त्यांना त्यांच्या पायावरती उभं करण्यासाठी आमचे प्रयत्न असतील. त्याच्यासाठी आपण प्रत्येक स्टेशनवरती नाही, जिथे जास्त गरज असेल तिथे ट्रॉमा सेंटर म्हणजे इमिजिएटली पेशंट तिथे गेला की त्याची ट्रीटमेंट जी आहे ती तिथल्या तिथे होईल किंवा नजदीकचा जो हॉस्पिटल आहे तिथे होईल. आपण याच्या अगोदर 1 रुपी क्लिनिक जे आहे ते प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती ऑलरेडी जे आहे सुरू केलेलं आहे. सर्व रेल्वे स्टेशनचं जे आहे हे नूतनीकरण आणि त्याचं कमर्शियलायझेशन या सगळ्या आपण करतोय. डोंबिवलीला जे आहे सॅटिसची आवश्यकता लोकांना आहे, कल्याणला सॅटिस जे आहे आता काम चालू आहे, एका साईडला कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आहे तर तो एक विषय सॉल्व्ह होईल. त्याचबरोबर मार्गावरती जी मेमो चालते ती मेमोच ऐवजी जी आहे ही लोकल कशा चालतील त्याच्यावरती आमचा भर असेल आणि लोकांना जे आहे त्या रूटवरती देखील जे आहे ही सुविधा मिळेल. नंतर कल्याण ते पनवेल अशी नेहमी मागणी असते की कल्याण ते पनवेल लोकल सेवा सुरू केली पाहिजे. एकदा DFCC corridor झाल्यानंतर ह्या ज्या ट्रॅक्स आहेत या ट्रॅक्स मोकळ्या होतील आणि आपल्याला जे आहे हे कल्याण ते पनवेल जो आहे हा थेट लोकलनी आपला मार्ग जो आहे तो आपण जोडू शकतो, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर रेल्वेमध्ये स्टुडंट कोच, स्पेशल स्टुडंट कोचची जी आहे मागणी आहे लोकांची, त्याच्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. त्याचबरोबर कल्याण कर्जत आणि कल्याण कसारा शटल सेवा आपल्याला सुरू करायची आहे. कोकणामध्ये जाणाऱ्या ट्रेन्स ज्या आहेत त्यांच्या फ्रिक्वेन्सी ज्या आहेत त्या वाढवायच्या आहेत. दिव्यामध्ये नेहमी मागणी असते की दिव्याला जे आहे ते कोकणच्या रेल्वे ट्रेन्स ज्या आहेत त्या थांबल्या पाहिजे. आम्ही पाठपुरावा केला, पण दिव्यावरती जे टर्निंग आहे त्याच्यामुळे त्या टर्निंगमुळे जे आहे ते प्लॅटफॉर्मची लांबी जी आहे ती वाढू शकत नाही. त्याच्यामुळे सगळ्या लोकल ट्रेन म्हणजे कोकणच्या रेल्वे ट्रेन्स ज्या आहेत ते तिथे थांबू शकत नाही आपण. आम्ही त्याच्यावरती आता नवीन एक मार्ग आणि मागणी करणार आहोत की पुढे दातिवली स्थानक इमिजिएटली आहे, त्या दातिवलीला जर आम्ही कन्वर्ट करू शकलो कोकण रेल्वेसाठी, ज्या मेल ट्रेन्स आहेत ज्या तिथे थांबवल्या आणि फक्त लोकल ज्या आहेत या दिव्या स्थानकावरती थांबल्या, तर मला वाटतं एक मोठी सुविधा जी आहे ती दिवेकरांना आणि आजूबाजूच्या लोकांना मिळेल. कोकणवासीय खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे राहतात. आपला हा मतदारसंघ जसा सगळ्यात जास्त रेल्वेवरती निर्भर आहे, रेल्वेचं ऑग्युमेंटेशन करत असताना पाचवी सहावी लाईन आपण केली, त्याच्यामुळे अतिरिक्त सर्व्हिसेस वाढल्या. आता पाचवी सहावी लाईन झाल्यानंतर कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. ज्या कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा प्रकल्प 800 कोटीचा प्रकल्प हा कल्याणमध्ये होतोय, ज्याच्यामुळे ट्रॅक सेग्रिगेशन होईल. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथे आहे की जे मेल ट्रेन्स असतील, फ्रेट असतील किंवा लोकल असेल, ही एक ट्रेन आली की दुसऱ्या ट्रेनला थांबावं लागत होतं त्याला. त्याच्यामुळे जे आहे ते सर्व्हिसेस आपल्यावरती जे हॅम्पर होत होते थांबण्यामुळे, सिग्नलमुळे, ते आपल्याला सर्व्हिसेस कमी मिळतात. जेव्हा ह्या कल्याण यार्ड रिमॉडेलिंग पूर्णपणे प्रकल्प तयार होईल तेव्हा पूर्णपणे ट्रॅक सेग्रिगेशन होईल आणि जे क्रॉसिंग होतं, मेल आलं की लोकल.